राम राम मंडळी, कलम 302 vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज विजयादशमी दसरा, सगळ्यांना माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. शुभेच्छा कशासाठी? काम, क्रोध, मद, मोह, मत्सर याला तर अग्नी द्यायचीच, पण सगळ्यात महत्त्वाचं पांडुरंगाला असे ज्ञान मागायचं की कमीत कमी एक जणाला कधी आयुष्यात सत्ता द्यायची नाही. बदल तुम्हाला मतदान करण्याची सुद्धा बुद्धी मिळावा. हा, एक जणाला बोकांडी घेतलंय बेकार, लय अवघड आहे ते, बदलून बदलून पाहिजे सत्ता. हे माझ्या ह्या मताचं आहे मी. आजची स्टोरी अखिल भारतीय म्हणा किंवा ऑल महाराष्ट्र ठोकेकर संघटना, लुखे संघटना, ही गुप्त संघटना असती. हा, एक मागितलं लाख मिळते ना अशी परिस्थिती आजच्या जगात. यांना समर्पित आहे बुवा, यांच्यासाठी. हा, बाकी तुम्ही फक्त ऐकायचं काम करा, कारण स्पेशल दिवस आहे, 3.5 मुहूर्तातला मुहूर्त आहे. मुहूर्त स्टोरी बी चांगलीच असली पाहिजे ना, साधी गोष्ट आहे. बघू आपण नेमकं काय काय होतंय, कसं कसं होतंय आणि किती गदाळ होतंय. हा, केरळ, तिरुवनंतपुरम ही शहर सोपं समजू नका, साधं समजू नका. तिरुवनंतपुरम राजधानी तर आहेच, पण तिरुअनंत पद्मनाभ स्वामीचं मंदिर आहे, श्री विष्णूचं मंदिर आहे, ध्यानात ठेवा. हा, 3 टप्प्यात एकदा पाय दिसतात, एकदा ते झोपलेले दिसतात आणि दुसऱ्या बाजूला फक्त चेहरा दिसतो. 3 ठिकाणी असं दर्शन मिळतं तिथं. तिरुवनंतपुरम भविष्यात जाण्याचा योग जाणारच आपण, त्याबद्दल वाद नाही. अशा शहरामध्ये घडलेली घटना, जयेश रेड्डी आणि रेशमी रेड्डी, आता ही दोन नवरा बायको आहेत. सगळं काय मला एक कळत नाही, त्यांचं मुलबाळ काय नाही. लग्नाला साधारण 6-7 महिने झाल्यात. ही जयेश थोडा गरम डोक्याचा माणूस, तुम्हाला खरं सांगतो, पण बाहेर बाहेरच्या सारखं, बायकोला बायकोच्या सारखं सगळं व्यवस्थित चाललं होतं, काय अडचण नव्हती. त्या बायकोनी दुरीत चालावा ना, लग्न झालंय आपलं, नवरा आहे बाबा, ती बी सर्किट नवरा आहे, असं नेहार चाललं पाहिजे का नाही मला सांगा. ते कामाला बाहेर निघून गेला, शी मोबाईल घ्यायची ती डबडं चांगलं बी बघण्यासारखं आहे त्याच्यात. समजला तर मोबाईल हे मंदिरातल्या गाभाऱ्या इतका आनंद देणार आहे, ध्यानात ठेवा. आणि नाही समजला तर मोबाईल हा मिया खलिफापासून पार बुधवारपेठ दाखवणार आहे. काय तुमच्या मनावे, आपण आपल्या मनात मनाला वाटन तसं आहे. प्रत्येकाला मनानुसार जगण्याचा अधिकार आहे, कसं जगायचं तुम्ही ठरवायचं. हा, कुणी कुणाचा आज मालक नाही, काय नाही, काय नाही, जे तो आपापल्या हिमतीवे. हा, तिने डोकं लावलं, ते व्हॉट्सअप तुमचं, ते फेसबुक, इन्स्टा, ते इकडे ह्याला व्हिडिओ टाक, त्याला व्हिडिओ टाक, असा टाक, असा टाक, स्माईलमध्ये टाक, साडी अशी फिरून टाक. ते साडी फिरून नाही, तू फिरशील बाई. ही असं आता ती बाहेर कसं आहे की काही असे अतृप्त आत्मे असतात, 18-19चे कवळी कवळी फुटलेले, त्यांना हे वरचा कप्प पार रकम असतो याचा. हे मी I am don, I am झाटमन अशा प्रकारचे असतात. गाडीवर बसले तरी अशी करतात, गेला तर झाटमारी, आला तर झाटमारी, मेला आणि जागला त्यांना काय नाही. कमीत कमी ज्यांनी काढलाय, ज्यांनी वाढवलाय, गरम गरम पाणी आंघोळ, त्यांच्या ज्यांच्या त्यांच्या पालकांच्या कोण काहीतरी अपेक्षा असतात ना त्याची, काय नाही, काही केस सुद्धा कळत नाही. हा ती दलिंद्री 4-5 गाबडी त्यांच्यात जायचं, हा हा हो हो, त्याने कसा सिक्स मारला, याने कसा, अरे तुझ्या जिंदगीचा सिक्स होईन. हा तू पासबुक बघ, काय कमावतोय बघ, तुझी लायकी बघ, लायकी तपास. अशी ह्याच्यातली अशी असतातच. ह्या बायाने जे रेशमीनी एक तर फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली बा की त्यांनी लगेच, मॅम तुम्ही मला फार आवडता, हा तुम्ही फार छान दिसता, स्तुती कौतुक सुरुवातीतूनच असते, कौतुकापासून स्तुतीपासून. त्याचं नाव आहे विजयन, <coughs> वय वर्ष 19. बाई खुश. बाई म्हणली भया किती स्मार्ट दिसतो, त्याचं नाक तर किती छान आहे, बॉडी पण चांगली आहे. बॉडी चांगली नाही, ती तुझी बॉडीच्या मागं आहे, ती त्याला कळत नाही. या अशा बावळाट बायांच्यामुळे वाटलं झालं तुम्हाला सांगतो स्त्रियांचं. हा आहेत अशा बऱ्याचशा आहेत. कसं ती बेरड अन्न खाल्ल्यामुळं संप्रेरक काय स्त्रावत्यात, काय होत्यात, कोणाची कोणाला मेळ नाही, कळत नाही, काय नाही. लागली ना नुसती गुलुगुलूच्या मागं. अरे मग गुलुगुलू 6 महिन्याचा 6 महिने लग्न झालेला नवरा आहे ना, त्याच्यापाशी तू नको तेवढं गुलुगुलू कर. हा कुटुंब व्यवस्था, लग्न व्यवस्था धोक्यात आहे 100% तुम्हाला सांगतो. हा ह्या बिघडलेल्या बायांच्यामुळं स्वैर झाल्या, स्वैर. हा ही गपचीप चालू बायाचा कार्यक्रम. पण नवरा ओव्हर स्मार्ट होता, नुसता स्मार्ट नाही, ओव्हर स्मार्ट. तुम्ही सुद्धा भविष्यात बना ओव्हर स्मार्ट. कसं बनायचं तुम्हाला सांगतो मी. आपल्याकडे नुसती टुरिस्ट नाही, आतलं पण ज्ञान मिळतं. आतलं ज्ञान तुम्हाला थोडं सांगतोच आता. ही बाई त्याला खाल्ली का, जेवली का, हगली का, काय गरज आहे माझी, मी जेवण खाईन नाही तर हागन, तुला काय करायचे. ह्या बाईनी हो का, या जगात तुम्ही सिग्नल ग्रीन दिल्याशिवाय कुणाची ताकद नाही जवळ यायची. आलं का लक्षात?
हा, आपली चप्पल आपल्या पायातच असली पाहिजे, महिलांनी लक्षात ठेवायचं. आपले पायात असले ना कोणाची ताकद नाही कोणाच्या बापाची तुमच्याकडे वाकड्या नजरेने बघायची. हा, पण तुम्ही हे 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 हु, हु, हु घाला आई, मग काय हे असं आहे जगाच. ह्या बाईला काही गरज नाही त्याला ग्रीन सिग्नल द्यायची. ग्रीन सिग्नल दिले की ती तराटच असतं, तुम्हाला सांगतो. ती सरकारी तांदूळ खाऊन नुसते हेलपाट घाली इथं एनर्जी चालण्यावारी. एखाद्या शाळेच्या पुढे त्यांनी कवठी विकली असती तरी त्यांनी 500 आणले असते आज. नाही, कपडे ते बारीतले ही बॅलन्स काहीच नाही. ती हेलपाट हाणायला सुरुवात करतो. बाई पटली सोपं आहे काय, मी पटवली बाई, मी पटवली बाई, फक्त आता ठोक्या करायचा राहिला आहे. हे मानसिकतेचा तरुण विजयन त्यांनी मॅसेज करायला सुरुवात केली, कधी भेटूया, तुझ्या कुशीत झोपण्यासाठी जीव कसा आतुर झाला आहे. वा वा वा, काय वाक्य. तू आता आईच्या कुशीतून निघाला, तू स्वतःचं उदर पोट कसं भरून ते बघ, तू दुसऱ्या बायांची कुठं कुशी बघायला लागला. तू जर केपेबल झाला, क्षमता आली तुझ्यात, तुला स्वतःची कुस मिळेल ना लग्न रूपाने, स्वतःची लक्ष्मी मिळेल. तू कुठं लोकांच्या बाया पाठवायला निघाला. हा, ठोकेकर संघटनेचे हे ब्रीद वाक्य आहेत, तुझ्या कुशीत लोकाच्या, यांना लोकांच्या बाया पोरी चाफायला पाहिजेत नुसतं, यांना दुसरं काय घेणं देणं नसतं. हा, ह्या बाईला ते असे SMS खिनी आपलं योग्य वेळ येईल तेव्हा असे उत्तर येतं. नवरा बाहेरगावी गेली जाईल तेव्हा, तसं तसं ते चकळायचं. वा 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 वा, म्हणला फक्त मी कल्पना करूनच इतका सुखी होतोय, तर प्रत्यक्षात तुला बेडवर माझ्या मारताना किती मजा येईन बा. हे संकल्पनेत तो माणसाचा माइंड असा आहे, ध्यानात ठेवा, जसा त्याला दाखवून तसा त्याला फिरवीन तसा फिरवला जातो. पाण्यात तुझा रंग कसा तू देशील तसा. काही व्यक्तींनी बघा 1.5-2 टक्केचे देशात बरोबर भीती दाखवली देव, ए चुब्बट नाही तो कान काटेंगा, ह्याचा कोप होईल त्याचा कोप होईल, मग करा आणा द्या मला, झाले श्रीमंत झाले. कष्ट न करता फक्त बुद्धिमत्तेच्या जीवावर जगणारी सुद्धा जाते जगात, ध्यानात. हा, आणि सकाळपासून सगळ्यात वाईट कष्ट करून तर माहिती आहे का, ती टिकावाने खांदायचं, चळी काढायचं पाईपलाईन, ती मला लय सगळ्यात बेकार कष्ट वाटतं बुवा, लय कष्ट आहे त्याच्यावर. हा, ती खड्डा खांदून बघा तुम्ही रस्त्याकडे सिटीत असो कुठं असो, ड्रेनेज लाईनला बायको माती काढते, चळी काढते, ती 3-3 फूट कडक टिकावाने खांदायचं, गाम 5-5 लिटरचं कॅन खपावत्यात त्या पाण्याचं, भयंकर कष्ट. मिळणार किती? 500. ही व्हॅल्युशन आहे. आणि नुसत्याच 500 500च्या असं बायांच्या फेकणारे पण अवलादी इथं आहेत महाराष्ट्रात, ध्यानात ठेवा. हा, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. ह्यांना नरकात नरक सुद्धा फुल होणार आहे. लय लोक नरकात जाणार आहेत, तुम्हाला सांगतो, लय अफाट. ह्या घटनेमध्ये ही विजयन एवढं चकाळलं मला बाय बघायला मिळणार. आता ह्या जयेश तिचा जो नवरा आहे तो सांगतो ओव्हर स्मार्ट कसा.
तो म्हणला बाबा दुनिया बिघडली, बायको बिघडल्यात, सगळ्या बिघडल्यात, आपली तरी व्यवस्थित आहे का नाही आपल्याला माहीत पाहिजे ना कमीत कमी. काय तिच्या वॉच ठेवला पाहिजे. वॉच ठेवण्यासाठी वॉच कसा ठेवला जातो, कार्ड तिचं होतं पहिलं एअरटेल फेकून दिलं, टाकलं जिओ. जिओमध्ये एक सुविधा आहे, <clears throat> जिओमध्ये एक ॲप आहे, ॲप डाउनलोड करावा लागतो आणि त्या ॲपचं नाव आहे ड्रायर किड ॲप. लहान मुलांच्या आता 6वी 7वी 8वीतल्या मुलांच्याकडे अभ्यासासाठी मोबाईल दिला जातो, त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी ते ॲप निर्मिती केली आहे. पण त्याचा उपयोग लोक चांगला वाईट करतात तुम्हाला माहिती. त्याचा उपयोग लोक बायकोवर काय चाललंय कसं चाललंय बायकोला तपासच नाही. हिला वाटतं मी लय हुशार आहे, मी नवऱ्याला मनमुराद आनंद देते, बेडवर पण चपात्या करताना पण, आणि चांगलं चांगलं खायला घालते, गोड बोलते, म्हणजे नवऱ्याला काही केस कळत नाही. नवरा तुया पुढला आहे. पुरुषाची बुद्धी जास्त असते कारण बाहेरचं जग त्याला माहीत असतं. हां, बाया दुसऱ्याच्या ऐकण्यात येतात, चुकीचं आहे ते. बायांना बाह्य जग माहीत नसतं कारण तिच्या लहानपणापासून वाढत असताना लक्ष असतं तिच्या आईचं वडिलांचं. तिला फिरायला अशी मुबलिक मोकार कधी जाण रातच्या 8-9 असं नसतं तिचं, तिला थोडं झाकून ठेवलं जातं. तर स्त्रीची जाते भाऊ नको हे रिस्क घ्यायला. हे ॲप त्यांनी त्या बायकोच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलं. आता ते ॲपचा विषय असा आहे की ती ज्याच्या संग तुमचे कम्युनिकेशन कॉल असतील, व्हॉट्सअपचे काही चॅटिंग असतील, हे नवऱ्याला ऑटोमॅटिक दिसतं, पण नवऱ्याला दिसतंय हे तिला कळत नाही. लक्षात घ्या. आणि पुढच्याला कळण्याचा तर काय प्रश्नच नाही ठोकेकरला. किती गाथक आहे बघा. मग ह्याने म्हणला अजून तर चांगली आहे बरं का, फक्त त्याला होकार देते. यांनी तसा तसा इकडं तिला जास्त टाईम द्यायला सुरुवात केला, त्याला हॉटेलला जेवायला ने, तिला गोड बोल, कळून देत नाही. हा नवरा लय हुशार तो जयेश, काही कळून दिलं नाही काय नाही. <coughs> तिला गोड बोल, फोर प्ले चांगल्या प्रकारे कर, समन ठेव, बघू जसं. अहो बाई देवाला नाही कळली तुम्हाला काय करणार. किती जागेवर टोचली तिला, कानात टोचली, नाकात टोचली, कानात तर 5-6 जागेवर टोचली, हां नाकात टोचली, गळ्यात टोचली, अंगठ्या येत पायात बांधली, पार पायाच्या बोटात सुद्धा जोडव्यात बांधली, तरी आटपाना राव, तरी आटपाना, काय करावं, कलियुगाचा फेरा. आता परिस्थिती अशी, नवरा सगळं कळतंय, त्यांनी ते मेसेज वाचला, मला तुझ्या कुशीत झोपायचं आहे. अर आता कसं असतं, लिमिट असतं एक. तुम्हाला गाडीत टेम्परेचर काटा माहिती आहे ना, जशी पळवण उन्हाची तसा काटा असा वरवर जातो, रेडिएटरमधलं पाणी असं उकळायला लागतं. काटा त्याचा तर टेकलाच बा. म्हणला आता यांचं मनोमिलन आणि शरीर मिलन रंगारंग कार्यक्रम व्हायच्या मागं आलाय, आपण काय होटाव मिशी काय उगच पाळतो का? म्हणला आता नाही माझा बस एंड, आता आपल्या एंट्रीची गरज आहे. हा, तूने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी यार. इतक्या गांठ्या वाजायच्या त्या विजय प्रियकराच्या मनात, कवा भेटती कवा भेटती. हा, त्यांनी बायकोचा मोबाईल घेतला. रविवारी दुपारी 11 वाजता भेटू, नवरा आठवड्यासाठी बाहेर गेला आहे. त्यांनी बायकोच्या मोबाईल मेसेज त्याला पाठवून दिला. तिकडून लगेच ओके डन. बार्राचं चकाळलं ती बार्राचं काही काय चकाळलं तुम्हाला चढीत राही ना त्याचं गाळून गुळून स्वच्छ करून कोंबडं कसं सोलत्या तसं गुळगुळीत करून आलं बा ते. हा. 12:30 वाजता यांनी त्याचा आसन बा 6 इंच, यांनी 8 इंचाचा सुरा आणला जयेशनी. बघा, अखिल भारतीय अखिल महाराष्ट्र राज्य ठोकेकर संघटनेने सावध व्हा. आपल्या गृहलक्ष्मीशी प्रताडणा करून आपल्या गृहलक्ष्मीला अंधारात ठेवून बऱ्याच जणांचं बाहेर चालू आहे. हा, काही तर स्विफ्टमध्ये जाऊन लॉजवर कार्यक्रम चालू आहेत. आता 1000-1200 मिळतात पुरी, लक्षात घ्या. 1000-1200 पुरी धंदा करतात. फक्त इतकी वाईट परिस्थिती आहे महाराष्ट्राची. मला 100 फोन असतात बाहेरून, सगळं मला माहिती कुठं कुठं काय काय, कुठला एरिया त्याच्यात सेफ नाही, सगळीकडे चाललंय. हा. आणि बायकोशी गद्दारी करून हे असे करणाऱ्या ठोकेकर संघटनेला हा एपिसोड समर्पित आहे आपला. 12, 12:15ची वेळ, ती 15 मिनटं आधीच येऊन आलं. इकडं सेंट मार, इकडं सेंट मार, काय खाली सेंट मार, वर सेंट मार. कपडे ते खाटवून घेतलेली नवी कोरी खट. आता म्हणलं कसं ओके झाले. येताना चिया बी तसलं काय नाही, दूध मारून आला थोडं. हा, म्हणलं स्वघरातच आहे आपली, टायमाला परफॉर्मन्स कमी पडाय नको. येडे का काय तुम्ही? कसं मस्त कार्यक्रम होतो. फोर प्ले आधी करू नाही, फोर प्ले आधीच पाहिजे. थोडंसं गरम झाल्यानंतर पुढचं बघू, बाकी इंटरफोर्स वगैरे. आणि आज माझा आफ्टर प्लेसुद्धा करण्याचा विचार आहे. ती त्याच्या नादात ती ठोकेकर विजय 19 वर्षे आलं. हा ह्यांनी तो यायच्या आधी 15 मिनटं कार्यक्रम केला. काय केला सांगतो तुम्हाला. ते बायकोला बोलावून घेतलं, तिथे ते SMS स्वतःच्या मोबाईलवर दाखवलं की तो अशी अशी कशी करते बा असं. बाया तर घरच 8 इंचाचा बाहेर काढला. त्या बेडमध्ये बाई थर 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 कापवले. पाया पडायला चुकलं माझं, मला मारू नका, चुकलं माझं. तुला मारत नाही पण मी सांगेन तसं वागायचं. ही कर, ये लवकर म्हणायचं, 5 मिनिटात कर मेसेज. तिने पटपट मेसेज केला, 5 मिनिटात ये लवकर, नवरा नाही घरी. हां आलं, हां ठीक, तू ठेव फोन, ठेव खाली, येऊ दे तू, येईन येईन आता, ठीक आहे, त्याला आत घे, आत घे. बेडरूममध्ये ही पण तो पण झालेलं एंट्री. हा तूने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी यार विजय यांची. जसा आत आला, पडदे आडून दरवाजा लॉक करून नवरा उभा. तुम्हाला सांगतो असा फणा काढायला नागो, डायरेक्ट टोपली, डायरेक्ट खळास मानच टाकली त्यांनी. अर म्हणला 8 इंचा सकट तिचा नवरा उभा, बा संपला म्हणला आपला, आता संपलं आयुष्यात. मला वाटत होतं बरं का आतून कधी कधी, मी सुद्धा कधी कधी उपास धरतो, कधी कधी देवाच्या पाया पडतो, महाशिवरात्रीला महादेवाला जातो. मला असं वाटत होतं नको वाईट बायांच्या नाद, लय वाईट, लय मेल्यात बाबा, पण माझा आज नंबर लागन. आया बेकार मला आता मला काही करा पण इथून सुटायचं भागा बा. हा यांनी पटकुनी हा मुतायला आली पण मुतू शोध शकत नव्हता. मला पाय पकड, म्हणला माझं काय नाही हो, माझं काय नाही, माझी चूक झाली हो, मी मान्य करतो. सपल्या एक दोन तोंडात हाणून घेतल्या, तो मला थांबणार की न्यार की नाही.
तुला मी एक संधी देतो, नाही तर तुला खलासच म्हणला आता, बायकोला तुला बी खलास, दोघाला बी. ती थातार का ती ही थार. हा रंगारंग कार्यक्रम करायचा होता ना यांना, रंगारंग असा रंगारंग झालाय बा. बायकोला म्हणला साडी काढ, ती ब्लाऊजवरून त्या परकरवरच उभी बा, असा हात ठेव. काय आलं जा किती माझ्या परस्पर कार्यक्रम करायचे ना, हात खाली घे, हात खाली घातला. त्याला म्हणला अंडरपॅन्ट ठेव, बाकी सगळं काढ. त्याने आपलं काढलं बा, करीला नाही नाही म्हणला नाही, आपलं कॅन्सल म्हणला, अजिबात नाही. ते गडीभर तिच्या त्या बायकोकडे बघायचा त्याच्या, आणि चांगलं होतं बरं का. इकडं 8 इंच बघितलं नाही आपलं नाहीच, 8 इंचाचा सुरा बघितला किती घर पाडला. तो म्हणला हे बघ आई म्हणला, आईसारखी मावशीसारखी काय नाही म्हणलं, हो का बाई राखी बांधू का, राखी बांधू का, आपलं काय नाही मला आयुष्यात तुम्हाला ह्या शहरात सुद्धा राहत नाही मला, जातो दुसरीकडे निघून, पण एकदा माफ करा एकदा. अहो फाशी देणारा सुद्धा विचारलं जातं, त्याला माफ विचारतं की बा तुझं काय म्हणणं आहे का, मला एकदा संधी द्या प्लीज, मी काय आयुष्यपत सांगतो, मी एक टच सुद्धा केलं नाही अजून, अजिबात नाही. मॅसेज केलं बरं का, मॅसेज केलं बरं का, असली गयावया केली ते विजयंनी. ते मला तू बडबड करू नको. बायकोला म्हणला नाही ना करायचं, त्याचं त्याच्या शर्टाने हात बांध, त्याच्या शर्टाने मागं असा हात बांधलं, त्याला त्या बेडवर पालथा घातला, तिकडे एक टंगडं इकडे एक टंगडं, दोन्ही टंगडी बांधून टाकली. गडी लॉक, गडी लॉक. छाताडापासून मफलर असे गुंडाळायची आपली तसली एक काय असं लांबदा ओढणी बिडणी, छाताडापासून पाठीमागावून टाकला गडी, त्याला बेड लॉक म्हणतात. लॉक बरीचशी लोक, बऱ्याचशा बाया अशा प्रकारे पुरुषाला लॉक करून वरून बसतात. हा एक तो भाग वेगळा झाला, पण ते लॉक सिस्टीम वेगळी असती, तुम्हाला आतलं अजिबात कळायचं नाही. चायला शी असा हातच चाकूच म्हणलं. हा बायकोला म्हणला ती पकड आण, 5 5 10, 10 मधली 6 नख त्या बायकोला त्याची उपटून काढायला लावली. इतकी बायानं बघा दुनिया कशी आहे. अखिल महाराष्ट्र ठोकेकर संघटना आणि लुखे संघटना यांनी त्यातून थोडा बोध घ्यावा. 6 नखं काढली, मरणाचं रक्त, काय वेदना झाली असेल त्याची त्याला माहिती. हा नखं काढली, नखं काढल्यानंतर डोळ्यात मिरची टाकली. डोळ्यात मिरची टाकल्याबरोबर त्याचं बेशुद्ध पडला तो 38 मिनटं, साधारण 40 मिनिटापर्यंत बेशुद्ध होता. इतका आग झाली असेल डोळ्यात, आपला किचनमधला मसाला टाकल्या, तिला मसाला टाकायला लावला, वरडता येईना, तोंडात बोळा. त्या पाईपनी, लोखंडी पाईप होता, त्यांनी त्या बायकोला मला मारायला नळ्या हाण, नळ्या कुठल्या गुडघ्यापासून खालचा भाग 2 जाग्यावर 3 जाग्यावर करा, एका पायाला 2 रॉड बसल्यात, दुसऱ्या पायाला 1 रॉड बसलाय. केसली जबर मारान बघा, बाईन ठोकला नाही, ठोके करे ना नाही ते तुला बोकासली. बायको म्हणली तू म्हणलं तर याचा जीव सुद्धा घेतो, नको काळजी करू. हा आता तिला बी मार जगायचं पडलं होतं, याला जगायचं पडलं होतं. अखिल महाराष्ट्र ठोकेकर संघटना यांनी कृपया याची दखल घ्यावी, असं काही करू नका. झालं बा, ही एवढी मारहाण आणि एवढं हे केल्यावर आता काय सगळ्यात वाईट जो प्रकार आहे तो त्यांनी केला, तो करायला नव्हता पाहिजे. ह्या मताचा आहे मी. ठाणकावला ठीक आहे, त्याचं जे चुंगी, ती चुंगी चेचण्यात आली. आता त्यावेळेस काय असा रंगारंग असं कार्यक्रमाला कसं असतं, बॉबी असती, बॉबी स्टाईल नव्हती तेव्हा ती. लांबडा फुग्या हवा लिहून गेल्यावर कसा असा होतो नुसता, तसा प्रकार होता. पण ती खाली काहीतरी वस्तू ठेवून वरून चेचली बा. नशीब ते अंडाशय टेचले नाही तर का तिथं माणूस लगेच खालास होतो, पुरुष सहन करू शकत नाही. हा, म्हणजे याचा अर्थ पूर्ण त्याला जीवे मारण्याचा हेतू नव्हता, पण भयंकर अशा प्रकारची मारहाण. ती चेचली चेचली, काय वेदना झाली असेल त्याची त्याला माहिती. पार ते मुतलं पार ह्याच्यात, सोपं नाही ते. यांनी त्या ॲक्टिवाच्या मधल्या ह्याच्यात त्याला कपडे घातली, उचलले मुटका त्याच्यात बसावला, ST स्टँडच्या शेजारी चौकात त्याला ढकलून दिला. अंधार पडल्या तर तिथं एवढंच होतं ते. ब्लडिंग काय जादा नव्हतं, कारण नळ्या फुटल्या होत्या आतल्या आत, डोळ्यात मिरची, लय अवघड परिस्थिती, तोंडाला कोरड पडलेली. नेलं बाईने तर तुम्हाला सांगतो एवढा दसका घेतला की म्हणली माझ्या पुढच्या 7 पिढ्या कधी परपुरुषाकडे चुकून सुद्धा बघणार नाहीत आता. हा, याला म्हणतात नवरा जयेश रेड्डी, एक नंबर माणूस. दिलं टाकून तिथं. आता तिथं टाकून दिलं की ती एवढ्याच एवढ्या लोकांनी पोलिसला फोन केला, पोलीस आले, <coughs> ॲम्ब्युलन्स बोलावली दवाखान्यात. दवाखान्यात गेल्यावर कॉन्स्टेबल म्हणले काय नाही म्हणला अपघात झालता, माझं काय नाही म्हणला. हा, उठायचं कमी झाल्यावर माणूस मेडिकलमध्ये काय गावातल्या जातो का? हा, लांब जाणार का? गोळ्या द्या, पावरच्या गोळ्या द्या, दुनिया द्या. हा, अशी लोक आहेत, ती सांगत नाही. अवघड जागेचं दुखणं सांगतो कोणाला, तो काय कबूल आहे ना. पण पोलिसाला डाऊट होता की ह्याच्या डोळ्यात मिरची टाकली, ह्याला कुणीतरी जबर मारहाण केली, काहीतरी असं कारण असलं पाहिजे. पोलीस येते की हा गडी काय सांगा ना. त्याला दुसऱ्या दिवशी फोर्स करून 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 त्यांनी शेवट हा घडलेला प्रकार सांगितला. बायको आणि नवरा ह्या दोघांनी मिळून मला अशा प्रकारची मारहाण केलेली आहे आणि नवऱ्याने चाकूच्या दाग दाखवून मला मारहाण केलेली आहे. पण अवघड आहे म्हणला, माझं काही खरं नाही आता, मी काही जगत नाही. त्या चुंगीला झालेल्या चेचल्यामुळं ते काताडं तिथं त्याच्या प्रत्येक गोष्टीत एक जरब असतो, तुम्हाला सांगतो. म्हणजे आता आपल्याला कसं बोटाचं नख जरी निघालं खाली किंवा बोटाचं हे त्याची वांब येते बघा, नंतर हात बी सुचतो बिसतो असं. त्या जरबीमुळं त्याची प्रकृती बिघडली. 19 वर्षाचा पोरगा असून ती इतकी बिघडली की त्याला ICUमध्ये शिफ्ट करावं लागलं. घटना घडली आहे 23 सप्टेंबर 2025 रोजी, आज 2 तारीख आहे समजा, 8-10 दिवस झालेत, पण अजूनही पोरगा ICUमध्ये आहे. पण त्यांनी जबाब पोलिसांना दिल्यामुळं ह्या दोघं नवरा बायकोला अटक केली. ते मारहाणीचं हत्यार, ते चाकू बिकू सगळा ही केला. नवऱ्याने आपलं म्हणला, मी तुम्ही मला रितसर कायदेशीर अटक करा, मारहाण केली म्हणून, आणि माझी केस तुम्ही कोर्टात घ्या.
त्या कोर्टात म्हणला मी कशामुळे हे केलं, मला माझा वकील नेमतो, हे घ्या, ते डिजिटल पुरावे म्हणतात त्याला, हे जे एकमेकाचं चॅटिंग बिटिंग, फक्त तू रविवारी ये, हे एक चॅट मी केलं आहे म्हणला, सगळं हा विषय असा आहे. म्हणजे बघा बाईने काय काय केलं आहे खतरनाक. बायको नवरा दोघंही अटक आहेत आजच्या डेटला. हां, पण आजची परिस्थिती तुम्हाला सांगतो अशी आहे की जो विजयने ते शुद्धीव आला, ते शुद्धीव आल्या काल शुद्धीव आल्यानंतर त्यांनी त्याचं ते सुजलेलं आणि बँडेजमधलं ते स्वतःचं चुगी बघितली. मनात गाणं एकच होतं, तूने मारी एंट्री यार, दिल में मजी घंटी यार. अखिल भारतीय ऑल महाराष्ट्र ऑल इंडिया महाराष्ट्र ठोकेकर संघटनेने याची कृपया दखल घ्यावी. रामकृष्ण हरिमाऊली.